काय तुमच्या घरात सुद्धा रोज रोज नाश्त्याचे तेच प्रकार बनत आहे? इडली, डोसा, पोहे, उपमा, कंटाळा आला, नको म्हणतात? तर चला मग आज आपण नाश्त्यासाठी झटपट तयार होणार बन डोसा कसा बनवायचा याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour Studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. अगदी कमीत कमी वेळेत म्हणजे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी झटपट तयार होणार बन डोसा बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी रवा टाकून घेत आहे. आता आपण येथे एक वाटी रव्यासाठी एक वाटी दही टाकून घेऊ. दही घेताना खूप जास्त आंबट अशा दहीचा वापर करायचा नाही. दही टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी व दही टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. जर तुमचा रवा खूप जास्त जाड असेल तरी चालेल, कारण आपण हे सर्व नंतर मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या रव्याला पाच मिनिटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता जोपर्यंत आपला रवा भिजत आहे तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये आपण एक टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, हाफ टीस्पून हिंग, एक टीस्पून हरभरा डाळ, एक टीस्पून सफेद उडीद डाळ. तुम्ही येथे डाळींचा वापर नाही केला तरी चालेल. आता आपण या डाळींना हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या डाळींना हलकासा गुलाबी रंग आला तर आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी नाश्त्यासाठी वेगवेगळे प्रकार कसे बनवायचे याच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपल्या कांद्याला हलकासा गुलाबी रंग आला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता जोपर्यंत आपली फोडणी बनत होती तोपर्यंत आपला रवासुद्धा छान प्रकारे भिजला गेला आहे. आता आपण हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपला रवा मिक्सरमध्ये एकदम बारीक असा दळून झाला आहे.
रवा मिक्सरमध्ये एकदम बारीक असा दळून झाल्यानंतर आता आपण या रव्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. त्याचसोबत आता आपण यामध्ये हाफ टीस्पून खाण्याचा सोडा टाकून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour Studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बनवून घेतलेली फोडणी व त्याचसोबत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर व फोडणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण लगेच बन डोसा बनवण्यास घेऊ. बन डोसा बनवण्यासाठी येथे मी एक फोडणी पॅन घेतले आहे. डोसा बनवण्यासाठी इथे मी फोडणी पात्रामध्ये हाफ टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बनवून घेतलेले पीठ टाकून घेऊ व आता आपण आपल्या या डोशाला दोन्ही बाजूने छान असा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊ. तुम्ही पाहू शकता, आता आपल्या डोशाला दोन्ही बाजूने छान असा हलकासा गुलाबी रंग आला आहे. आता आपण अशाच प्रकारे संपूर्ण डोसे बनवून घेऊ. गरमागरम असा बन डोसा बनवून तयार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी करा किंवा संध्याकाळी मुलांसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारा बन डोसा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.